आपण पाहत आहात Satyadarshan News.
पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांची घरफोडी उघडकीस. आंतरजिल्हा गुन्हेगारासह दोघांना अटक. Solapur M I D C police ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांची झालेली घरफोडी उघडकीस आणण्यात शहर गुन्हे शाखेला यश आले आहे. पोलिसांनी आंतरजिल्हा गुन्हेगाराला अटक केली आहे. मोहन दौलतराव मुंडे व त्याचा साथीदार सोहेल जलील शेख, वय वीस, दोघे राहणार अंबेजोगाई, जिल्हा बीड अशी अटक केलेल्या आरोपीची नावे आहेत. पोलीस निरीक्षक भोसले या खाजगी कामाकरिता मुंबई येथे गेले असता चोरट्यांनी त्यांच्या पाटील नगर, विजापूर रोड, सैफुल येथील घरातील कपाटातून सोन्याच्या बांगड्या, रोख रक्कम पस्तीस हजार असा एकूण सहा लाख पस्तीस हजार ऐवज चोरीस गेला होता. तसेच पाटील नगर येथील सूरज गणपतराव पाटील यांचे वडील हे मुलास व सुनेस भेटण्याकरिता पुणे येथे गेले असता घरातील कपाट उचकटून सोन्याची पिळ्यांची अंगठी व चांदीचे पैंजण, शिक्के व रोख रक्कम असा एकूण पं बत्तीस हजार ऐवज चोरीस गेला होता. पथकाने दोन्ही घटनास्थळी परिस परिसराची बारकाईने पाहणी करून त्यामध्ये काही तांत्रिक माहिती प्राप्त करून त्याचे अचूक विश्लेषण केले व ही घरफोडी रेकॉर्डवरील सराईत आंतरजिल्हा गुन्हेगार मुंडे व त्याच्या साथीदाराने केल्याचे समोर आले. तसेच ते दोघे पुन्हा शहरात घरफोड्या करण्यासाठी आले असता जुना विजापूर नाका परिसरात ताब्यात घेतले. त्यांच्याकडे तपास केला असता त्या दोघांनी दोन्ही दोन्ही घर फोडल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दोन्ही घरफोडीतील सहा लाख सदतीस हजाराचा ऐवज जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, इम्रान जमादार, राजकुमार पवार, बापू साठे, सुभाष मुंडे, सतीश काटे आदींनी केली.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.